आवाज यायला का माझा? समजा मी कार्यकर्ती आहे आणि तुमची समस्या घेऊन तुम्ही माझ्याकडे आलात.
हां. हां.
हा, तर ही समस्या मी सोडवायची कशी? म्हणजे कायद्याचं उल्लंघन झालंय तुमच्या बाबतीत, तुमच्या बाबतीत म्हणा की आणखीन कुणाच्या बाबतीत झालेलं असं, हा,
हां. हां. हां.
तर तो प्रश्न, ती समस्या मी कशी सोडवायला पाहिजे?
कायदेशीरच सोडायला पाहिजे.
कायदेशीर आणि संवैधानिक जे मार्ग आहे तेच करायला पाहिजे.
हां.
हा, का तुमची समस्या घेऊन मग तुमच्या समजा आता समजा कुटुंबातली समस्या आहे, कुटुंबातली आणि तुमची कुणाविषयी तरी समस्या आहे, म्हणजे कुणीतरी तुमच्या हक्काचं हनन करते, तुम्हाला तुमच्या मनासारखं जगू देत नाही,
हां. हां.
तुमच्या स्वातंत्र्यावर गदा आणली जाते. हा, मग ह्याच्यावर उपाय कायदेशीर करायला पाहिजे का मी सांगायला पाहिजे तुम्हाला की हे आपण सोशल मीडियावर मांडू?
हां. कायदेशीर, कायदेशीर. हं.
तुमच्या तो समजा उदाहरणार्थ तुमच्या भावापासून तुम्हाला त्रास आहे किंवा कोण आहे, कोण आहे, कोण आहे, मला तुम्हाला असं सांगता येणार नाही ना की हे मग आपण तुमची समस्या सोशल मीडियावर मांडतो म्हणून.
नाही.
मला तुम्हाला मार्गदर्शन असं करावं लागन की बाई तुम्ही ज्या ठिकाणी राहतात त्या ठिकाणच्या पोलीस स्टेशनला कंप्लेंट द्यावं लागन किंवा कोर्टात जावं लागन, बरोबर आहे का?
हो.
का मी तुमच्या भावासहित, तुमच्या सहित, तुमच्या कुटुंबासकट सगळं मांडायचं?
नाही, नाही.
हा, याची आहे परवानगी?
नाही.
हे तसं केलं जातं युट्यूबवर.
चुकीचं आहे.
हा, चुकीचं आहे का नाही? म्हणजे याच्यात आरोपी जे लोक आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल नाहीत, हा, तर त्यांची बदनामी कशी करायची?
हो. नाही.
बरं, ज्या आरोपीवर गुन्हा दाखल झालेत, गुन्हे दाखल, त्या आरोपीची सुद्धा गुन्हेच सिद्ध होत नाहीत, तर बदनामी करायची का?
हो. हो. नाही.
जमतंय करायला?
गुन्हा सिद्ध होईपर्यंत त्याला गुन्हेगार मानताच येत नाही.
आरोपीला सुद्धा ते गुन्हेगार म्हणता येत नाही.
मानता येत नाही.
हा, त्याच्यावर आरोप ठेवता येते का? ठीक आहे बाबा, पण जर तोच व्यक्ती कुटुंबासहित जर धुळधाण करीत असेल एखाद्याच्या आयुष्याची, कुटुंबाची, आयुष्याची सगळी, काय करायला पाहिजे?
कायदेशीरच करायला पाहिजे.
कायदेशीरच करायला पाहिजे ना.
हं.
का तुमची बी सुपारी घ्यायची?
सुपारी घेणं म्हणजे म्हणजे आता हे गुंडगिरी.
गुंडगिरी आहे का नाही?
हं.
म्हणजे म्हणजे तुम्हाला समजा कुणीतरी सांगायले
हो.
किंवा किंवा मग एखाद्या कार्यकर्त्याची अडचण व्हायली आणि आता सध्या सोशल मीडियाचा जमाना आहे.
हो.
मग ह्या कार्यकर्त्याची अडचण होत असन कुणाला, कार्यकर्त्याला, स्मगलर लोकायला, भूमाफियाला, दारू माफियाला, कशामुळे अडचण होत असन? हप्ते घेत असते किंवा ह्यांना रात्रीचे बेरबार चालू देत नसते किंवा स्मगलर लोक हे जे आहेत काय म्हणते त्याला भूमाफिया, हे कुठे बी हे नंबर 2च्या धंद्यात हे करत असते, बरोबर का नाही?
हो. हो. हो.
मग ह्याला ह्याचा धंदा करू न देणं की ह्याच्या कामात अडथळे आणणं, तू इतके पैसे दे नाही तर हे काम करायचं नाही, असं काय असत ना.
असं ना.
मग अडथळा ठरतात ना सामाजिक कार्यकर्ते.
हो.
म्हणजे कधी प्रामाणिक काम केलं तरी बी आणि हप्ते मागितले तरी बी, बरोबर आहे का?
हो. हो.
सामाजिक कार्यकर्ते अडथळे आणतात कधी, दोन्ही मार्गाने अडथळे ठरतात. हप्ते मागायले तरी अडचणी असती आणि त्यांनी प्रामाणिकपणानं काम केलं तरी अडचण असते. मग आता ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून मग अशा कार्यकर्त्याची बदनामी कशी करायची, तर कुटुंबातलाच माणूस हाताशी धरायचं आणि त्या कुटुंबातल्या माणसाला पुढं करायचं आणि त्या माणसाला जेरीस आणायचं. आपण हात कुठं टेकतो, पाय कुठं टेकतो, गुडघे कुठं टेकतो?
आपल्या कुटुंबापुढं.
कुटुंबापुढं टेकतो. मग मग त्याला माणसाला जेलमध्ये घालण्यासाठी कसं प्लॅन करायचं, कसं हे करायचं, कॉन्स्परसी ठरवून गुन्हा, गुन्हा घडलेला नसतोय ते गुन्हा घडवून आणायचा आणि मग त्याला जेलमध्ये घालायचं आणि मग ते जेलमध्ये सुटू नये म्हणून आतोनात प्रयत्न करायचे.
तर
ते आलेला माणूस तक्रार घेऊन तो बी तुटतोय, ज्याच्याविषयी तक्रार असते तो बी जेलमध्ये जातोय, त्याच्या कुटुंबाची बदनामी होते, वरून सुपारी घेणाऱ्याला आणि ह्या माझ्यासारख्या माणसाला पैसे बी मिळतात. मी गडगप्प पैसे घेऊन त्या त्या भूमाफिया, दारू माफिया त्यांचे प्रश्न सुटतेत. तुटतंय कोण? होती का मदत तुमच्यासारख्या माणसाला?
नाही.
मग तुमच्यासारख्या माणसाला कळायला पाहिजे की आपण कुणाजवळ चाललो समस्या घेऊन आणि काय होणार आहे भविष्यात. मग हे आमच्यासारखे चाबरे माणसं असतात का कुणाचे?
नाही.
हा हा असते का कुणाचे?
नाही, कोणाचीच नसते.
हे पैशावाल्याचे. पण मग गुंडागिरी कवर टिकन हे असल्या ठरवून करणं, जेलमध्ये घालणं, अडचणीत आणणं पडतंय का नाही एक ना एक दिवस.
एक ना एक दिवस उघडं पडतंयच.
म्हणजे किती असे कुटुंब ह्या सोशल मीडियावरती लोक सुपाऱ्या घ्या लागले तर कार्यकर्त्याच्या आणि त्याच्यात दलित कार्यकर्त्याच्या असं व्हायले. म्हणून समस्याग्रस्त ज्याची काही समस्या असेल त्यांनी सामाजिक संस्था असतील तर त्या हायर करावा का पोलीस स्टेशनची मदत घ्यावी. हे काय म्हणतात वशिले हे कुठवर टिकत असते?
नसते टिकत.
वशिले सुद्धा कायद्याच्या पुढे हात टेकतात.
मग
बाय आता तुला मदत केली आम्ही, कुठवर मदत करा.
मग
हा त्यांचे आपला काम बनताना भाडमे जाय जनता.
आणि तुमच्यासारख्या माणसाला जेलमध्ये घालून बी तुम्ही जेलमध्ये बाहेर आल्यावर बी तुम्ही उभा राहतात ना.
हो.
मग तुम्हाला काय वाटतं की हिनं काय मदत नाही केली, मी हिच्याकडे गेले समस्या घेऊन तर?
हो.
हं? अशा गोष्टी व्हायल्यात बाई, किती भयंकर. मला तर असे हे सुपारी देऊन मै सुद्धा सुपारी म्हणते तर माझ्याकडे काय नाही, सुद्धा मै सुपारीचं खांड दिले म्हणे. माझ्याकडे काहीच ना, मी रस्त्यावरची भिकारी म्हणलं, माझ्याकडे काय आहे? तरी बी तुम्ही ह्यांचे कुठं काय आहे ते का
हं. शोधायचं.
शोधायचं.
शोधण्याच्या मागं तर आहेतच आपल्या.
अरे पण ते शोधणं वेगळं आहे ना.
कुठं सापडत
मी काय म्हणते, कामात शोधणं वेगळं आहे की हिनं कुठं भ्रष्टाचार केला का, कुणाला फसले का, कुणाला चार पैसे जास्त घेतलेत का, कुणाचे पैसे घेऊन बी काम नाही का केलं, बरोबर आहे का? ही नंबर 2चे धंदे करते का, महिलांना कुठं काय कामाला धंद्याला लावायली का, वाईट वाम मार्गाला लावायली का, हे धुंडणं वेगळं. व satyabhama saundarmalचा नवरा लॉजवर घेऊन जातोय, तिला निहान करतोय, सोडतोय. हे काय कोणतं शोधणं हे? हे काय झाली पद्धत? आणि satyabhama saundarmal अधिकाऱ्याला लय पटवीत असं, ही काय पद्धत झाली? पटवीत असेल तर ते अधिकारी पटले असते तर पटू द्या ना. बरं त्याला अडचण नाही, मला अडचण नाही, कुणालाच अडचण नाही, काय अडचण? बरं लॉजवर नवरा नेऊन घालतो तर त्या नवऱ्याला अडचण नाही, मला अडचण नाही, ज्याच्याजवळ जाते त्याला अडचण नाही, तुमची काय अडचण आहे?
त्यांचं गिराईक कमी झालं.
अरे हे कोणतं समाजकार्य ह्यायचं? कुठल्या माणसाची बाईची तिची प्रायव्हेट लाईफ डिस्ट्रॉय करायची, ही कुणाजवळ झोपली का हे झुंडायचं, आणि नसन झोपलं तरी नाव जोडायचे.
एखाद्याचा स्वभावच असतो.
मग ह्या काय स्वभाव असतोय? मग जात असतेत ना लांब, बाराच्या भावात घालत असतात, बिना भाड्याच्या खोलीतच घालत असतात माणसं. मग तुम्ही बिना कामाला धामाच्या प्रायव्हेट गोष्टी नसलेल्या जर काढीत असत्या तर तुम्हाला असलेल्या गोष्टी सुद्धा काढता येत नाही तर कुणाच्या, आणि तुम्ही नसलेल्या गोष्टी जर अफवा पसरीत असताना काढीत असताना तर मग तुम्हाला बिन भाड्याच्या खोलीत घालावं नाही लागत, असं असतंय ना ते. त्याच्यामुळं माय आले साहेब. तर सांगायचा मुद्दा हे होय की कुणाची काही समस्या असू द्या, कुणाचं कसंही लाईफ असू द्या, समस्याग्रस्त व्यक्ती जर आपल्याकडे येत असेल तर त्याची समस्या ही कायदेशीर मार्गानं, कायदेशीर प्रक्रियेनं आणि संवैधानिक मार्गाने सोडवावी लागते. त्या माणसाचं कुटुंब, त्या माणसाचं आयुष्य उद्ध्वस्त होईन अशा पद्धतीनं काम करता येत नाही. असं जर झालं तर त्याचे रिझल्ट हे बेकायदेशीरच येतात, त्याचे परिणाम हे भयंकर असतात. त्याच्यामुळे आपली समस्या आपण कुठल्या माणसाकडे घेऊन जातोय हे समस्याग्रस्त व्यक्तीला ओळखता आलं पाहिजे. अदरवाईज त्या स्वतःच्या समस्याग्रस्त व्यक्तीची समस्या तर सुटत नाही, उलट ते वेगवेगळ्या याच्यामध्ये अडकून जातात आणि त्यांची सुद्धा वैयक्तिक लाईफ ही डिस्ट्रॉय होती. आणि कुठल्याही व्यक्तीकडं त्या पद्धतीचं काम करण्याचं लायसन आहे का, डिग्री आहे का, रजिस्टर पद्धतीनं काम करण्याचं त्यांच्याकडं संस्था आहे का हे बघितलं पाहिजे. त्यांच्या पाठीमागची हिस्ट्री काय आहे ते बघितलं पाहिजे. अदरवाईज पोलीस स्टेशनची मदत घ्या, सामाजिक संस्थांची मदत घ्या, पण सोशल मीडियावरती अशा पद्धतीनं लाईफ डिस्ट्रॉय करणाऱ्या लोकांची मदत घेऊ नका. तुम्हाला सांगतो, स्वतःचे प्रत्येक व्यक्ती इथं स्वतंत्र आहे. इथं मी फॉर एक्झाम्पल मी स्वतः असेल, मी स्वतंत्र आहे, तर माझी मुलगी सुद्धा तितकीच स्वतंत्र आहे, माझी आई ती सुद्धा तितकीच स्वतंत्र आहे. प्रत्येक व्यक्ती इथं स्वतंत्र आहे. त्याच्या व्यक्तिगत स्वातंत्र्यावरती हल्ले करता येत नाहीत. त्याच्या मानवी हक्काचं, त्याच्या सन्मानानं जगण्याच्या हक्काचं हनन करता येत नाही. मग ते कुठलं त्याचं अफेअर, समजा बाई असेल तर तिचं कुठं अफेअर असेल, तिचे काही लफडे असतील, तिचे काही काही कुटाणे असतील वैयक्तिक ह्याच्यामध्ये, तर त्या वैयक्तिक गोष्टी कुठेही मांडता येत नाहीत. त्या व्यक्तीच्या प्रायव्हसीचा, गोपनीयतेच्या तत्वाचा भंग होतो आणि व्यक्तीची प्रतिष्ठा जी असते, प्रतिष्ठेचं मूल्य जे असतं भारतीय संविधानातलं, ते त्या व्यक्तीला लागू होतं. तर त्या प्रतिष्ठेच्या मूल्य, त्या मूल्याचं हनन केलं जातं. त्याच्यामुळं अशा लोकांकडे आपली समस्या घेऊन जाऊ नका. ही लोक समस्या सोडवत नाहीत, तर हे समस्या वाढवत राहतात. त्यांना भांडणं मिटवायची नसतात, तर त्यांना ही अशी समस्याग्रस्त लोकांचे लाईफ, आयुष्य हे डिस्ट्रॉय करायचं असतंय. एवढंच या निमित्तानं सांगायचं आहे. Thank you, धन्यवाद.